कुपवाडमध्ये विजेचा खांब अज्ञात वाहनाच्या धडकेत कोसळला. कुपवाडमध्ये डिव्हायडरमध्ये असणारा विजेचा खांब अज्ञात वाहनाने कोसळला. रुमाले बेकरीच्या समोर हा प्रकार घडला. Sangli M I D C रोडवर मधोमध असणारा खांब कोसळण्याचा प्रकार वारंवार होत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांच्या समोर आहे. या रोडवर एम I D सीला जाणाऱ्या व येणाऱ्या कामगारांची वर्दळ वाढलेली असून तसेच सांगलीहून सोलापूर हायवेला जाणाऱ्या रस्त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यातच असणारी आजूबाजूची दुकाने व काही हातगाडीवाले यांचे अतिक्रमण व रस्त्यावर लागणारी वाहने यामुळे बरेच खांब अशा पद्धतीने आतापर्यंत कोसळले आहेत. याला जबाबदार कोण असा नागरिकांचा सवाल आहे. ते बेजबाबदारपणे वाहने चालवून किरकोळ अपघाताचे प्रकार हे वारंवार होत असतात. त्यातच महापालिकेने कुपवाडमधील मेन रोड हा विजयनगरला जाणाऱ्या रस्त्यापासून ते संत रोहिदास कमानीपर्यंत काँक्रिटीकरण व रुंद केला. परंतु त्या पुढील रस्ता एम I D सीपर्यंत खराब असल्यामुळे खड्ड्यात चुकवण्याच्या कसरतीमुळे असे प्रकार वारंवार घडत आहे. त्यामुळे नागरिकांचा ये जा करत असताना जीव मुठीत घेऊन जाणे येणे करावे लागते. अशा बेजबाबदार वाहनांवर कारवाई करावी व कुपवाडमधील वाहतूक व्यवस्थित करावी अशी नागरिकांची मागणी होत आहे.
काय फोटो निघालाय. हाय हाय हाय.
आई शूटिंग आहे तिथं.